वळूयात पुढच्या मोठ्या बातमीकडे. डोंबिवलीमध्ये एमआयडीसीतील पुन्हा एकदा अग्नितांडव पाहायला मिळतोय. अभिनव शाळेजवळील कारखान्याला आग लागली आहे. कारखान्याबाहेरील गाड्या देखील ह्या आगीमध्ये जळून खाक झालेल्या आहेत. अग्निशामक दलाचे काही गाड्या ह्या ठिकाणी घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. तर ह्या ठिकाणी मोठी आग लागली आहे आणि आगी संदर्भातले अनेक अपडेट आता समोर येत आहेत. पुन्हा एकदा अग्नितांडव ह्या ठिकाणी पाहायला मिळतंय. कंपनीत कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती समोर येते. डोंबिवलीमध्ये एमआयडीसीतील भीषण आग, आगीवर नियंत्रण मिळवण्यामध्ये आता यश आलेलं आहे. M I D C phase two मधील इंडो अमाइन्स केमिकल कंपनीला ही आग लागलेली आहे आणि दोन तासांनी आगीवर नियंत्रण मिळवल्याचं आता समोर येत आहे. डोंबिवलीतील एमआयडीसी मधील इंडो अमाइन्स कंपनीमध्ये आग लागल्याची घटना समोर येते. यावेळी अनेक स्फोटांचे आवाज देखील येत असल्याची माहिती आहे. अग्निशामक दलाच्या पाच ते सहा गाड्या ह्या घटनास्थळी आता रवाना झालेल्या आहेत आणि या घटनेमुळे रहिवाशांमध्ये घबराट निर्माण झाली आहे. आणि दरम्यान याबाबत भाजपा मंत्री रवींद्र चव्हाण यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे ती जाणूया.
या संदर्भात ऑलरेडी आदरणीय मुख्यमंत्र्यांनी असे निर्देश दिलेले आहेत की या सर्व कंपन्यांना स्थलांतरित करण्याच्या संदर्भामध्ये काय धोरण आखलं पाहिजे. उद्योजक आणि या सगळ्यांशी त्या संदर्भातली चर्चा सुरू आहे. नवीन धोरणाप्रमाणे त्यांना काय इन्सेंटिव्ह देऊन त्यांना वेगळ्या ठिकाणी शिफ्ट करता येऊ शकतं, त्या संदर्भातल्या ऑलरेडी काही बैठका त्या संदर्भात झालेल्या आहेत आणि लवकरच त्या संदर्भातली जी अधिकची जी कारवाई जी करणं अपेक्षित आहे त्या कारवाई नक्की करण्याच्या संदर्भात शासन हे धोरण तयार करतं.
आणि दरम्यान शिवबाटाच्या नेत्या वैशाली दरेकर यांनी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे ती जाणून घेऊया.
ह्याच्यावरनं हेच दिसतंय की सरकार या बाबतीत काही सिरियस नाहीये. सरकार बरोबरच या कंपनीचे मालक आहेत ते नाही आहेत सिरियस आणि इथली जी संघटना आहे एम I D C आहे ती पण सिरियस दिसत नाहीये. कारण एकदा महिन्याभरात ही दुसरी घटना घडते आणि मला असं वाटतं की त्याच वेळेला शिकायला हवं होतं की एक चार पाच कंपन्या आजूबाजूच्या जळून खाक झाल्यानंतर सुद्धा जर जाग येत नसेल सरकारला, फक्त येऊन दिखावा करून जात असेल, तर मला वाटतं डोंबिवलीकरांचं जीवितास अत्यंत धोका आहे आणि एका जिवंत ज्वालामुखीवर एम I D सीच्या डोंबिवलीकरांची वस्ती झालेली आहे.
आणि याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी किशोर पगारे यांनी, पाहूया.
दुसरी कंपनी कोणती ती?
मालदा.
इंडो अमाइन्स आणि मालदा या कंपनीला केमिकल कंपन्या आहेत, त्या कंपन्यांना आग लागलेली आहे. सकाळी दहा वाजताची घटना आहे. आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, वित्तहानी झालेली आहे. अजूनही आग विझलेली नाही, कारण की मोठ्या प्रमाणात केमिकलचा साठा या केमी या कंपन्यांमध्ये आहे. अग्निशामक दल शर्थीचे प्रयत्न करत आहेत. जास्तीत जास्त अग्निशामक दलाच्या दहा गाड्या इथे आलेल्या आहेत, वॉटर टँकच्या गाड्या आलेल्या आहेत आणि दुसऱ्या महानगरपालिका असेल आसपासच्या उल्हासनगर महापालिका किंवा अंबरनाथ महापालिका इकडून सुद्धा गाड्या मागवण्यात आलेल्या आहेत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्कूल बस ज्या इथे होत्या, आता बाजूला तिथे अभिनव स्कूल शाळा आहे, त्या स्कूल बसचं पूर्ण नुकसान झालेलं आहे. परिसर जो आहे तो आता पूर्णपणे बंद केलेला आहे. पोलीस प्रशासन इथे पोहोचलेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये ही जी आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र केमिकलच्या या ज्या घटनेला आता पंधरा दिवस उलटून नाही गेले तर ही दुसरी घटना घडलेली आहे. त्यामुळे डोंबिवलीकर पुरते घाबरलेले आहेत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्या कंपन्या हटवण्यासाठी एक वेगळी मागणी होत होती आणि सरकार दरबारी सुद्धा तसे प्रयत्न चालू आहे, परंतु कामा संघटनेने सुद्धा आम्ही तिथून कंपन्या जाणार हटवणार नाहीत अशी मागणी केली होती सरकारकडे. मात्र आता सरकार यावर काय विशेष लक्ष देते किंवा कशा प्रकारे निर्णय घेत हे पाहावं लागेल. तुर्तास एवढंच की ह्या मोठ्या कंपन्यांमुळे ही जे केमिकल कंपनीमध्ये आग लागलेली आहे आणि आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणात ही आग आहे आणि या आगीचे धुराचे लोट जवळजवळ दोन ते तीन किलोमीटर परिसरात पसरलेले आहेत. आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहे, कारण केमिकल जे आहे त्या केमिकलवर पाणी मारलं सुद्धा पुन्हा पुन्हा ते केमिकल आग पेट घेत आहे. ही निश्चित बाब आहे. आता अग्निशमक दलांचे शर्थीचे प्रयत्न इथे सुरू आहेत. किशोर पगारे, Jai Maharashtra News, Dombivli.
सकाळी एक साडेदहा पावणे अकराच्या दरम्यान इंडो अमाइन्स लिमिटेड या कंपनीमध्ये आग लागली आणि ती आग त्या कंपनीसोबतच शेजारी जी मालदे कॅपॅसिटर्स कंपनी आहे त्या कंपनीला पण ती पसरली. सुरुवातीच्या फेजमध्ये तिथे काही मोठ्या प्रमाणामध्ये ज्वाला आणि काही स्फोट तिथे झाले होते, परंतु घटनेची माहिती मिळताच लगेचच fire brigade च्या गाड्या, ॲम्ब्युलन्स आणि पोलीस मदत या ठिकाणी आली. सर्व इथला एरिया इव्हॅक्युएट केला गेला आणि प्राथमिक माहिती अशी मिळते की कंपनीच्या मॅनेजमेंटकडनं की सध्या कंपनीमध्ये कुठलाही कामगार अडकलेले नाही. या कंपनीच्या जवळच पाठीमागे एक अभिनव स्कूल होतं, त्या अभिनव स्कूलमध्ये पण आम्ही पोलीस अधिकारी आमच्या तिथे गेले, प्रशासनाला विनंती केली आणि तेथील विद्यार्थ्यांना पण आता सुट्टी देण्यात आलेली आहे आणि त्यांना सुद्धा सुखरूप बाहेर काढण्यात आलेलं आहे.
सर, सध्याची काय नेमकी स्थिती आहे आणि कधीपर्यंत आगीवरती नियंत्रण मिळवण्यामध्ये येईल?
सर, जीवितहानी झाली.
सध्या आता आग पूर्णपणे आग सध्या पूर्णपणे नियंत्रणात आहे.
आगीचं कारण कळलंय?
साधारणतः एक अर्धा पाऊण तासामध्ये आग पूर्ण विझेल. सध्या जी कॅपॅसिटरची कंपनी आहे त्या कंपनीमध्ये काही केबल्स आणि इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट्स असल्यामुळे त्याचा काळा जो धूर आहे तो इथे दिसून येत आहे, परंतु आगीवर नियंत्रण मिळवण्यास आता यश येत आहे.
सर, बाजूच्या कंपनीमध्ये देखील आग लागली होती, तर तिथे काही कर्मचारी होते का आणि कसे कशा पद्धतीने त्यांनी
कंपनीकडून काय सांगितलं आगीचं काय कारण आहे सर?
दोन्ही आग लागली त्यावेळेस दोन्ही कंपन्यांमध्ये कर्मचारी होते, परंतु प्रशासनाने कर्मचाऱ्यांना माहिती दिल्याने सर्व कर्मचारी
तिथनं पळाले?